जिजाऊ आई साहेबांचं चरित्र बऱ्यापैकी आपल्या कानावर पडतं, पण सईबाई राणी साहेबांचं चरित्र जगावेगळी राणी होऊन गेली ती, जगावेगळी. एक कर्तव्यदक्ष महापुरुषांच्या पाठीमागे एक स्त्री असते ना, त्या स्त्रीला पत्नी असं म्हणतात. तेव्हाच ती माणसं कर्तव्यदक्ष होतात. शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये राणीसाहेबांचं फार फार मोठं योगदान होतं. पण दुर्दैव असं, नियतीनं मात्र राजांना पूर्ण साथ दिली नाही. महाराजांचं स्वराज्य आकार घेत होतं आणि अशाच वेळेला राणीसाहेब सोडून गेल्या. परंतु आदिमायाशक्तीने स्वराज्याचा अंकुर मात्र तिच्या कुशीत पैदा केलेला होता. शंभूराजांचा जन्म झाला आणि जन्म झाल्याबरोबर राणी सरकारांना बाळंतपणाचा आजार जडला. अर्थात त्यावेळेला हॉस्पिटल, दवाखाने नव्हते, वैद्यांच्या आधारावर इलाज केला जायचा, पण आजारामध्ये उतार पडत नव्हता. दिवसेंदिवस आजार बळावत चाललेला होता आणि आजार बळावत चाललेला असताना हळूहळू बाळाला होणारं स्तनपान कमी होऊ लागलं. आणि नुसतं कमी होऊ लागलं नाही, एक दिवस होणारं स्तनपान पूर्णपणे थांबलं गेलं. लेकराला न्हाऊ धुवू घालून ऐसे पाळण्यामध्ये घालायचे आणि पाळणा गायच्या हो. पण उपासपोटी असणारे शंभू राजे त्या आईकडं पाहून टावं फोडायचं, आई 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 म्हणून लेकरू टावं फोडायचं. आईचं काळीज पिळवटून जात होतं. पुन्हा पाळण्याकडे धाव घ्यायचा, पाळण्यातलं लेकरू उचलायचं, छातीशी लावायचं, पण दुधाचा एक थेंबही बाहेर येत नव्हता. ए जगदंबे, माझ्या पोटी स्वराज्याचा अंकुर जन्माला घातलास ग, हे भाग्य माझ्या पदरी घातलंस. पण जगदंबे, त्याची भूक भागवण्याचं सामर्थ्य का माझ्याकडून हिरावून घेतलास? का हिरावून घेतलास? का का माझी पुण्याई कुठं कमी पडली का? माझी सारी पुण्याई खर्ची पडू दे, पण माझ्या लेकराची भूक भागवण्याचं सामर्थ्य मला पुन्हा बहाल कर जगदंबे, मला पुन्हा बहाल कर. पाळण्याकडे गेला शंभूबाळ, 9 महिने 9 दिवस ओटी पोटात सांभाळला बाळराजे. तेव्हा तेव्हा एवढ्या यातना झाल्या नाहीत ना, त्या यातना आता होतात मला. माझा लेकरू भुकेने टाव फोडतोय हो.
नाही जाणवत. काळीज पिळवटून टाकणारा पावडा त्या आईच्या अंतःकरणात निर्माण होत होत्या. बाबडी अपेक्षा होती, लेकरू रडायचं थांबत नाही, कसं थांबणार? भुकेनं जीव व्याकुळ होत होता. पुन्हा पुन्हा पाळण्याकडे धावत जायच्या आणि पुन्हा पुन्हा लेकराला छातीशी लावायच्या, पण काही काही उपयोग होत नव्हता. एव्हाना स्वराज्यावर अनेक संकट आलेली होती. तो अफजुल्या स्वराज्य गिळकृत करण्यासाठी निघालेला होता. दुसरीकडे स्वराज्याची पट्टराणी यमयातना सहन करत होती. स्वराज्याचा उद्याचा वारीस शंभूबाळ आई आई म्हणून लेकरू टावं फोडत होता. काय करावं शिवाजीराजा? स्वराज्याचं रक्षण करावं, स्वतःचं रक्षण करावं की पत्नीसाठी हकीम वैद्यांना घेऊन जावं, की लेकरू रडतंय म्हणून कडे खांद्यावर खेळवावं? काय करावं शिवाजीराजाने? कुटुंबाची निवड करावी की स्वराज्याची? काय केलं असेल राजांनी? राजांनी स्वराज्याची निवड केली, कुटुंबाची नाही, कुटुंबाची नाही. पण मनात विचार येत होता, सई अंत यातना सहन करते, आम्हासही मारण्यासाठी तो अफजुल्या निघाला आहे. कदाचित नियतीच्या मनात काय आहे सांगता येत नाही. एक तर आमचं जाणं होईल, नाहीतर राणीसाहेबांचं जाणं होईल. काय करावं? शेवटची भेट घ्यावी म्हणून राजे राणीसाहेबांच्या महालात गेले. शिवाजी राजा आलेलं पाहिलं. त्यावेळेला सैब्या राणीसाहेबांच्या महालामध्ये सासू असणाऱ्या जिजाऊसाहेब आपल्या सुनेच्या अंगात भरलेला ताप कमी व्हावा म्हणून एक सासू आपल्या सुनेची सेवा करत होती. हो, जगावेगळी सासू होती ती. एक भाबडी अपेक्षा होती की माझ्या सुनेच्या अंगात भरलेला ताप कमी व्हावा, व्हावी ती आजारातून बरी, पुन्हा माझ्या नातवंडाला मांडीवर खेळवावं, स्तनपान करावं, ही भाबडी अपेक्षा होती त्या आईची. महाराज आता महालामध्ये आलेले होते. पाहिलं तर आपल्या मातोश्री आपल्या सुनेची सेवा करतात. काय करता हो साहेब? ज्या सुनेने तुमची सेवा करायला हवी होती काय नियतीने संकेत वाढून ठेवले तो. शोभा, भेटा आपल्या राणी सरकारांना. आईसाहेब दूर झाल्या. महाराज जवळ आलेले होते. राणीसाहेबांनी उठण्याचा प्रयत्न केला, पण उठण्या इतकं सुद्धा शरीरात त्राण राहिलेला नव्हता. महाराजांच्या हात पुढं केले, हाताला स्पर्श झाला. राजे, आता आमचे फार दिवस राहिले असं आम्हास वाटत नाही हो. नका ना सैराणी असं बोलू. घेतल्या होत्या ना भाका, अग्निनारायणाच्या साक्षीने 7 फेरे मारलेले होते. ठरवलं होतं स्वराज्याचा डाव पुरा करायचा. अर्ध्यात सोडून जाऊ नका हो, नका जाऊ सोडून अर्ध्यात. तुम्ही नसताना कसं करावं आम्ही स्वराज्य? राणी सरकार, ज्या वेळेला आम्ही रणांगणावर असतो ना, आमच्या सलामतीसाठी जगदंबेसमोर पदर पसरून बसता हो तुम्ही. मग उद्या यदा कदाचित आम्ही रणांगणावर असेल ना, तेव्हा जगदंबेसमोर आमच्या सलामतीसाठी कोण पदर पसरून बसणार? सांगा ना सैराणी. राजे, वाटलं होतं शेवटपर्यंत साथ द्यायची, नियतीच्या मनात नाही होते. पण एक सांगू राजे, आपलं एक लेकरू फार फार मोठं झालंय. महाराज म्हणाले, आम्ही नाही समजलो राणी सरकार, आपला शंभू आताशी कुठंतरी लहान आहे, दूध पितं लेकरू आहे ते. राजे, हे स्वराज्य आपणच जन्माला घातलं ना, हे आपलं पहिलं लेकरू आहे, ते आता फार फार मोठं झालंय, नावारूपाला आलंय आणि एक दिवस कीर्तिमान होईल, हा तुमच्या सैराणीचा शब्द आहे. पण राजे, एका गोष्टीसाठी प्राण तिळतिळ तुटतो. सांगा ना राणी साहेब, जगात सगळं मिळेल हो, पण माझ्या लेकराला जन्मदाती आई पुन्हा नाही भेटणार. आई मिळेल पण ती जन्मदाती नसेल. उद्या हा यदा कदाचित शंभू बाळ लहानाचं मोठा होईल, आगळी घडेल माझ्या बाळाकडून, पण त्याला शिक्षा करताना एक गोष्ट राजे सदैव ध्यानी ठेवावी की माझ्या लेकराला दुःख व्यक्त करायला त्याची जन्मदात्या आईची कूस मिळणार नाही.
त्याच्या जन्मदात्या आईची कोस मिळणार नाही. सई, तळहाताच्या कमळाप्रमाणे जपू आम्ही शंभू बाळाला. राजा, आणखीन एक वचन द्या ना मास. बोला ना सई, काय वचन हवं? आपण जर स्वराज्याच्या कर्तव्य रथावर आरूढ झाला असाल ना, आणि जर तुम्हाला आम्ही गेल्याची दुःखाची वार्ता कळाली तर आम्हाला शेवटचा चित्ताग्नी द्यायला नाही आला तरी चालेल राजे, पण स्वराज्याच्या कर्तव्य रथावर आरूढ झाल्यानंतर एक पाऊल सुद्धा माघारी घेऊ नका, कारण हे स्वराज्य तुमच्याकडं पाहून उभं राहिलं आहे. ते दिमाखातच उभं राहावं त्यासाठी तो राजाही दिमाखात उभा राहतो. राजे, एक शास्त्र सांगावंसं वाटतं तुम्हाला. राजाला रडायला सुद्धा स्वातंत्र्य नसतं राजे. राजाने रडावं ते आंघोळ करताना, स्नान करताना डोळ्यातून निघणारं पाणी आंघोळीचं समजून अश्रू ढाळावेत. आणि राजे, जेव्हा आमच्या दुःखाची बातमी कानावर पडेल त्या समयास अश्रू ढाळत बसू नका. फक्त एक करा या सईबाईसाठी, स्वराज्याच्या प्रत्येक गडकोटाच्या विजयाचं एक एक पुष्प आमच्या समाधीवर वाहलणार राजे. राणी सरकार, आपला शब्द प्रमाण मानला जाईल. अर्थात राजांचा कंठ दाटून आलेला होता. सईबाईच्या देहामध्ये त्राण राहिलेला नव्हता. शेवटचं आलिंगन पती पत्नीने एकमेकाला दिलं आणि राजे कुटुंबाची पर्वा न करता स्वराज्याच्या कर्तव्य रथावर आरूढ झाले. आणि मागे सईबाई राणी साहेबांच्या जडदेहातलं चैतन्य निघून गेलं आणि राजगड दुःखाच्या छायेत कोसळला गेला. पहिल्यांदा टाव फोडणारी सासू सई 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 करत जिजाऊ साहेबांनी आपल्या सोन्यासाठी हंबरडा फोडला. आपल्या आई भोवती सारेच हंबरडा फोडतात. शुभुर्डे शंभूबाळ पाहतात, आईकडे रांगेत धावत गेलाय. आई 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 म्हणून लेकराने टाव फोडला हो. कोणी कुणाचं सांत्वन करावं?
लेकराची ती अवस्था जिजाऊसाहेबांना सहन झाली नाही. स्वतःचे डोळे स्वतःच पुसले हो. लेकराजवळ आल्या, उचलून घेतलं छोट्याशा शंभू बाळाला कडेवर. शंभू बाळाचे डोळे पुसले, आईपासून दूर नेलं लेकराला. आता विचार करतायत, सईला शेवटचा चिताग्नी दिला पाहिजे. कसा देणार? लेकराला अजून उभं राहता येत नाही आणि पती युद्धाच्या मोहिमेवर आहे. शोभाला माघारी बोलवावं, येईल माझा शोभा? नाही, आता तो कर्तव्य रथावर आरूढ झाला आहे. शिवाजी राजाच्या गैरहजेरीमध्येच सईबाईंना शेवटचा चिताग्नी देण्यात आला. किती सहन करावं राजाने? अरे आपल्या आवडत्या पत्नीच्या शेवटच्या अंतविधीला सुद्धा त्या राजाला उपस्थित राहता आलं नाही. कशासाठी? केवळ देव, देश, धर्मासाठी.